नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सावंतवाडीमध्ये काल रात्री आठ वाजल्यापासून पहाटेपर्यंत वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे सर्वपक्षीय नेत्यांनी सावंतवाडी येथील वीज वितरणच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी माजी आमदार राजन तेली यांनी वीज वितरणचे अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांना दूरध्वनीद्वारे खडे बोल सुनावले. गेले आठ दिवस विजेच्या खेळखंडोबामुळे ग्रामीण व शहरातील पर्यटन व्यवसाय धोक्यात आला आहे. याला आपण व आपल्या अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा जबाबदार आहे. आता जनतेचा उद्रेक झाला आहे. जनतेचा आणखी उद्रेक होण्याची वाट पाहू नका. शासनामार्फत आपणाला लागणारा पैसा डीपीडीसी व इतर माध्यमातून देण्यात आलेला आहे. तरीही विजेअभावी जनतेचे हाल होत असतील तर आम्ही गप्प बसणार नाही. वेळ पडल्यास आम्ही जनतेबरोबर आंदोलनात रस्त्यावर उतरू, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
या इथल्या जनतेचा फार मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला. आज हे इथलं सगळी चर्चा झाल्यानंतर ए सी आणि एक्झिक्युटिव्ह या दोघांची पण चर्चा झाली. त्यांनी तीस तारीखला अकरा वाजता एका हॉलमध्ये सगळे जे ठेकेदार आहेत आणि स्वतः सगळे ए सीपासून एक्झिक्युटिव्हपासून सगळे त्यांचे अधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन लोकांच्या समोर बैठक घेण्याचा या ठिकाणी कबूल केलं. आज एक गोष्ट या ठिकाणी कबूल करावी लागेल की ग्रामीण भागात पर्यटनाचा जो व्यवसाय आहे, ग्रामीण किंवा शहरी भागात, हा याच्यामुळे अडचणीत या ठिकाणी आलेला आहे. लोक प्रचंड त्रस्त झालेले आहेत आणि म्हणून अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अधिकाऱ्यांनी आतापर्यंत कधी ज्यावेळी आमच्या तीन चार बैठका झाल्या या बैठकांमधले त्यांच्या अडचणी कधी सांगितल्या नाहीत आणि म्हणूनच आज शासन, केंद्र सरकार, राज्य सरकार एवढे पैसे देऊन सुद्धा आज खऱ्या अर्थाने लोकांना या ठिकाणी जो त्रास होतो त्याला जबाबदार इथले अधिकारी आहेत, इथले ए सी आहेत. आणि मुद्दाम या सगळ्यांना मी या ठिकाणी या निमित्ताने सांगतो, आपल्याला जर जमत नसेल तर इथून बदल्या करून तुम्ही यातून निघून जा, कारण हा घोळ आत्ताच या ठिकाणी वर्ष दीड वर्ष या ठिकाणी सुरू झालेला आहे. एवढंच नाही तर कृषीचे जे पंप आहेत तिथं पण त्यांना लाईन बरोबर मिळत नाही. एक जे उपकेंद्र या ठिकाणी व्हायचं आहे निरवड्याला, त्या जवळजवळ सहा सात वर्ष जागा बघतायत तरी यांना जागा मिळत नाही. हे या ठिकाणी निष्काळजीपणाने हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणूनच आज लोकांनी फार मोठ्या प्रमाणात इथे उद्रेक केलेला आहे. आज जर ते शाणे नाही झाले तर याच्या पुढे हा उद्रेक वाढला त्याची जबाबदारी इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांवर आणि ए सी जे आपले एम एस सी बी जे आहेत त्यांच्यावर या ठिकाणी राहणार आहेत. त्यांना वेगळ्या माध्यमातून पैसे जमा म्हणजे पैसे जे लागतात ते या ठिकाणी करून दिलेले आहेत, डी पी डी सीचे पैसे दिलेले आहेत. सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा की किनारपट्टीला जसं आता अंडरग्राऊंड जी आता एम एस सी बीची लाईन जाते तशाच प्रकारची शहरांमधून आणि इथे जी मोठी शहर आहेत तिथे या ठिकाणी व्हायला पाहिजेत.
जे वायरमन आहेत हे लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी मिळाले पाहिजेत आणि जे आउटसोर्स यांनी केलेले आहेत ते सहा वाजता फोन बंद करून ठेवतात. लोकांना लोकांचे फोन उचलत नाहीत आणि अधिकाऱ्यांचे फोन उचलत नाही.
यावेळी उपकार्यकारी अभियंता कुमार चव्हाण यांना माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगरसेवक विलास जाधव, सुरेश भोगटे आणि सीताराम गावडे यांनी प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरले.
नाही, काय काय केले तुम्ही दाखवा ना आम्हाला.
थांबा आता.
दाखवा कोणी नगरपालिका कोणाला पत्रव्यवहार केला काढा बाहेर.
प्रिव्हेंटिव्ह केअर म्हणून तुम्ही काय काय केले दाखवा. नाही,
का- काढा आणि दाखवा
बघूया,
दाखवा ते
आम्हाला.
दाखवा दाखवा. उगाच हवेत बाण मारू नका.
तुमच्याकडे रेकॉर्ड दाखवा, हा तोंडी
हवेत बाण मारू
काय केलं ते
नको.
नका.
इकडे दाखवा. तुम्ही काय केलं ते दाखवा. हवेत बाण मारायचे नाही.
किती किती सर्वे केला आणि किती झाडांची तुम्ही नगरपालिकेला पोहोच हे केली ते आम्हाला उद्या दाखवा.
बघूया तुम्ही काय केलंय ते. काय उगाच खुर्चीवर बसून इकडे हवेत बाण मारतात ते.
ग्रामीण भागामध्ये पण तुम्ही असंच करताय साहेब.
दाखवा ना मग. आम्ही जा विचारू त्या नगरपालिकेला काय तुम्ही कारवाई केली नाही म्हणून.
मग एम एस सी बी तुम्हाला कळवलं, तुम्ही का केली नाही? आम्ही त्यांना शिवण विचारतो.
हा विचार असं कधी लिगली ऍक्शन घ्या असं.
तुमच्याकडे काय ते लेखी आणा आमच्याकडे.
यावेळी सकल मराठा संघाचे अध्यक्ष सीताराम गावडे, माजी नगरसेवक विलास जाधव, माजी नगरसेवक सुरेश भोगटे, राजू बेग, आनंद नेवगी, दीपाली सावंत, महेश नार्वेकर, रवी जाधव, बंड्या तोरसकर, मनोज घाटकर, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, दत्ता सावंत, तारक गावडे, अभय पंडित, विशाल बांदेकर, नितीन गावडे, गुरु गवंडे, राजू शिरोडकर, संजू शिरोडकर उपस्थित होते. Raju Tawde, Sindhu reporter live, Sawantwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.